महाराष्ट्र म्हटला की साधू. मागे खासदारांच्या समोर मुख्यमंत्री आलेली होते आपल्याकडे, त्यावेळेला मी ठेवलं त्यांच्याकडे विषय, चारही सीमा महाराष्ट्राच्या जर खरोखर वारकरी संप्रदायाची सेवा करायची असेल तर चारही महाराष्ट्राच्या चार दिशेंना संतांचा प्रदेश अशी कमानं द्या ना टाकून तुम्ही. पण आपले नाही ऐकणार ते, कारण असलं कुठं ऐकून थोडी मतं मिळतात का कुठे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
मलंगगडचा मुद्दा एजेंड्यामध्ये असला पाहिजे, सगळ्यांना आम्ही आग्रह केला, पण नाही. हा कारभार जाऊ द्या, मला काही त्या विषयावर टिप्पणी करायची नाही. पण महाराष्ट्र म्हटला की साधूचा प्रदेश, आणि असेच एक साधू सगळ्या महाराष्ट्राला महाराज लळा लावलेला आहे. ज्यांना गजानन महाराजांचं तर सोडून द्या, पण गजानन महाराजांचा भक्त जरी बघितला आपण शेगावला जाऊन महाराज काय व्यवस्था ठेवली आहे. पण तिथली जी आहेत ना ती संस्थांना नावं ठेवतात बरं का, कारण पोळ्या नाही वाचता येत ना. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा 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 कसला बी जाऊ द्या महाराज शेगावला, खैरा जाऊ दे नाहीतर कसला बी शेगावला जाऊ द्या, पण शेगावला गेल्यानंतर जसं आळंदीला गेल्यानंतर इंद्रायणी नाही पाहिली, स्नान नाही केलं, आचमन नाही केलं, ज्ञानोबारायांचं दर्शन नाही घेतलं, तर कसली आळंदी? आळंदीला गेल्यानंतर जसं इंद्रायणीचं दर्शन, भागीरथी कुंडातलं आचमन आणि ज्ञानोबारायांचं दर्शन, त्याच्याही पलीकडे आळंदी पदरात पडून घ्यायचे असेल तर क्षेत्र प्रदक्षिणा, आळंदीची नगर प्रदक्षिणा, त्या वारकऱ्याच्या पदरात पडल्याशिवाय रिकामा येईल का तो? हे जर केलं तर. पण आपण नुसते शंकरपाळ्यांच्या बोसक्यावर ध्यान देऊ, इंद्रायणीचं स्नान नाही, माऊलींचं दर्शन नाही, क्षेत्राची प्रदक्षिणा नाही, त्या बोसक्यावर तेवढं मोठं ध्यान इकडनं नेलेलं असतं ना ते लाडू शेंगदाण्याचे, शंकरपाळ्यांचा बोसका, बस त्याच्यावर असा तुटून पडणार. स्नान करू की स्नान, कुठं चालले आता, इथंच राहायचंय. तेव्हा आळंदी पदरात पाडून घ्यायची असेल तर जसं हे नियम गरजेचे आहे तसं शेगाव पदरात पाडून घ्यायचं असेल तर गजानन महाराजांचा एक भक्त जरी मिळाला, त्याच्या पायावर डोकं ठेवलं तरी सफल आहे महाराज. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि ही मंडळी तिकडनंच आलेली आहे, श्री गजानन महाराज विदर्भीय सामाजिक संस्था ही मंडळी.
छान मंडळी सगळे, अगदी महिला पुरुष सगळ्यांकडे बघितलं तर यांची ही सेवाभावी वृत्ती पाहिल्यानंतर <laughs> आम्हाला थोडंसं कडक म्हणून प्रसिद्धी झालेली आहे आमची. कडक कडक बुवा, बुवा कडक नाही, मी फक्त काय होतं सांगू का, परमार्थाच्या नियमांची हेळसांड करणारा तिडीक आणतो आमच्या डोक्यात. उदाहरणार्थ आता हा किती सुंदर मंडप सजलेला आहे, किती छान मंडप सजले आहे. दोन दोन तीन तीन वेळा आमच्या समोर या मंडळींनी झाडू मारले या मंडपात. आणि त्या मंडपात खुशाल आपण कीर्तन हरिपाठ चालू असताना चपला घालून गेलो तिथून अधूनमधून या बाजूच्या त्या बाजूला. या आजूबाजूच्या परिसरामध्ये मांगल्य निर्माण करायचं असेल तर या मंडळाचा हा अधिकार आहे, कष्ट करणारी ही मंडळी आहेत. आताच आपल्या पिसवलीला एक सुंदर अगदी दृष्ट लागेल असा सप्ताह झाला 3.5 दिवसाचा. आडिवलीला आपल्या दत्त मंदिरामध्ये एक सुंदर असा कार्यक्रम झाला. पिसवलीला नसलं पाहिजे का हो? पिसवलीकर आता मला काय माहिती नाही कोण आहेत नेमकं. पिसवलीला सप्ताह व्हावा का होऊ नये, भले तो 3.5 दिवसाचा हो बोलायला जीवावर जाईल तुम्हाला, लगेच हो बोलू नका, भले एक वर्ष घ्या अजून भले, पण जर का पिसवलीला सप्ताह उभा राहिला तर विदर्भीय सामाजिक संस्था त्यांच्या पाठीशी उभी राहील का? राहणार का? अरे बापरे, गाववाल्यांनो बघा जमल का अंगलट येईल तुम्हाला आता. गाववाल्यांनो अंगलट येईल का जमेल? कार्यक्रम झाल्यानंतर आपण बैठक घेऊ, उगी नको जीवा हरवायला सोपं जात पण निसरायला कठीण जात ते. पण असाच एक 3.5 दिवसाचा याच कार्यक्रमाच्या गजानन महाराज प्रगट दिन निमित्ताच्या अवसरावर निमित्तानं 3.5 दिवसाचा कार्यक्रम होऊ शकतो का नाही आपण ठरवला तर? बोला पुंडलिक
गवरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
गजानन महाराज. अजून एक दुधात साखर म्हणून आपल्या समोर एक उल्लेख करतो मी. आमचे परमस्नेही हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज उगले सगळेचे सगळे 3.5 दिवस तुम्हाला देऊ शकतात आम्ही त्यांना जर विनंती केली तर. आज एवढे मोठे महाराज जर का आपल्याला इथे मिळत असतील नेतृत्व करायला, संचालन करायला सप्ताहाचं, तर पिसवलीला सुद्धा याच जागेवर असा सप्ताह होऊ शकतो. फक्त मन आपली खोलून टाका बस महाराज, नाहीतरी जिंदगीला आल्यानंतर मगापासून आपला विषय चालले, साधूंचा अंकिला हरिभक्त, हरिभक्त साधूंचा अंकित असला पाहिजे. जो साधूचा अंकित नाही, एक सांगू का सज्जनांनो, साधूच्या पुढे गेल्यानंतर आपली तुतारी वाजवायची नसते बरं का. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय त्या शेगावला महाराज कुत्र सुद्धा उपाशी राहत नाही महाराज शेगावला. आणि काय व्यवस्था, रेल्वे स्टेशनवर तुम्ही उतरलात ना की काही कोणाला विचारायची गरज नाही, बस तिथं स्टेशनला लागलेलीच आहे, ती बस तुम्हाला आपोआप घेऊन जाईल मंदिरामध्ये. अगदी गरीबातला गरीब माणूस असू द्या, साधूच्या दरवाजामध्ये श्रीमंतातला श्रीमंत असू द्या, त्याच लाईनीतून जायचंय सगळ्यांना. पुजाऱ्याने आगाऊ भत्ता मागू नये. हे शिकायचं असेल तर शेगावच्या मंदिरात जावं महाराज. अशा घेण्यासारख्या हजारो गोष्टी आहेत महाराज, हजारो हजारो गोष्टी आहेत. आणि साधूच्या पायावर, आहा, साधूच्या पायावर इतक्या सुलभ रूपानं आपल्याला जायला मिळतं. हे झालं त्यांच्या समाधी स्थानाचं दर्शन. पण आम्हाला जर साधूचा अंकित व्हायचं असेल तर तो साधू ओळखायचा कसा? तो साधू कसा ओळखायचा? साधू भगवत प्राप्ती झाल्या वाचून असेल तर त्याला साधू म्हणता येत नाही, त्याला फार फार म्हटलं तर जिज्ञासू म्हणता येतं. भगवत प्राप्तीच्या नादाला लागलेले भक्त भक्तच आहे. चतुर्विधा भजन्ते माम जनाः सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थे ज्ञानी च भरतर्षभ. आर्तः एषः भक्तः चतुर्विधा भजन्ते माम भजन्ते, एते चतुर्विधाः भजन्ते. हे चार प्रकारचे भक्त देवाला भजतात आणि देवाला भजतात म्हणून ते कोण आहेत? भक्त आहेत. पण लक्षात ठेवा, या चारही प्रकारच्या भक्तांचं अंकित व्हायला जाऊ आणि हरिभक्त नावाचा लेबल कपाळाला लावायला बघू, जमणार नाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्याला हरिभक्तीचा लेबल, हरिभक्ताचा लेबल आपल्या कपाळावर लावून घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. ह्या जन्मात जर नाही लावून घेतलं तर शेकडो नाही करोडो जन्म तुम्हाला झिजत राहावं लागेल, पण हेच करावं लागेल. एक ना एक दिवस हरिभक्तीचा लेबल कपाळाला आपल्या चिटकवून घ्यावा लागेल. आणि हरिभक्त बनायचं असेल तर साधूंचा अंकिला बनावं लागेल. आणि साधूंचा अंकित होता आलं नाही तर कुठल्याच जन्मात हरिभक्त नाही लावता येणार. मग साधूंचं अंकित व्हायचं म्हटल्यानंतर हे चार प्रकारचे साधू आमच्या समोर येतात. आर्तः, जिज्ञासू, अर्थार्थी, ज्ञानी च भरतर्षभ. या चार पैकी कोणाच्या अंकित व्हावं लागेल का चारहींना अंकित व्हावं लागेल? अर्थ तो आरतीचे निव्याजे, जिज्ञासू तो जाणावया लागी भजे, आणि तिजेनी तेने इच्छिजे अर्थसिद्धी. मग चौथी याचे ठाई काहीच करणे नाही. ऐसा भक्तू एक पाही ज्ञानी आजो. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आर्त भक्त, आर्त भक्त आपली आर्तता शमवण्यासाठी देवाकडे चाललाय. देवा माझं संकट दूर कर, देवा माझं संकट दूर कर, देवा माझं संकट दूर कर, देवा माझं संकट दूर कर. म्हणजे तोच संकटात सापडलाय, आपल्याला कसं बाहेर काढेल. म्हणून आर्त भक्ताच्या अंकित होऊन हरिभक्ताचा लेबल मिळणार नाही. अर्थार्थी सुग्रीव, आर्त भक्त गजेंद्र, अर्थार्थी भक्त सुग्रीव यांची शरणागती करायला गेल्यानंतर रामाची कृपा नाही. सुग्रीवाच्या शरणागतीनं रामाची कृपा नाही, गजेंद्राच्या भक्तीनं रामाची कृपा नाही. जिज्ञासू अर्जुन, अर्जुन दुसऱ्या अध्यायातला बरं का. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एक अर्जुन दोन प्रकारचा आहे. दुसऱ्या अध्यायातला अर्जुन, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः यच्छ्रेयः स्यान् निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. दुसऱ्या अध्यायातला अर्जुन हा देवाच्या जवळ, दुसऱ्या अध्यायातला अर्जुन देवाच्या जवळ माम शाधी, उद्धार कर देवा माझा, त्वाम प्रपन्नम, मी तुला शरण आलेलो आहे. अशा जिज्ञासू अर्जुनाला आपण अंकित व्हायला जाऊ, जमल का? नाही जमणार. का? कारण तोच त्याचं काम भागवण्यासाठी देवाची शरणागती करून बसलाय. आपला कुळकुळा कुठं न्यायचा वाजवायला तिथं? ज्या साधूला भगवत साक्षात्कार झालेला नाही मग आता ओळखायचं कसं हो? आपण ओळखायचं कसं? कोणाची शरणागती करायची? असा साधू आम्हाला पाहिजे ज्याच्या अंकित आम्हाला व्हायचंय. असा कोण?